प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या एकोणीस सप्टेंबरच्या भागामध्ये आशय सांगत असतो, किती विचित्र आहे ग तुझा नवरा, असा का वागतो तो? यावरती मुक्ता म्हणते, विचित्र वगैरे काही नाही, त्यांच्यासारखा माणूस शोधून सापडणार नाहीये. तुला माहिती आहे का, म्हणजे ते इतके प्रेमळ आहेत ना की माझ्यावरती डोळे झाकून विश्वास ठेवतात, माझ्यावरती कधी अविश्वास दाखवत नाहीत. त्यांच्या मुलांवरती, त्यांच्या घरावरती त्यांचं नितांत प्रेम आहे आणि या सगळ्यामध्ये त्यांनी मला दोन गोंडस मुलांची आई बनवलंय. माझी इतकी काळजी घेतात ना. हा, आत्ता तुझ्यासमोर कदाचित ते वागण्यामध्ये काहीतरी त्यांच्या वेगळेपणा दिसतोय खरा मला, पण ते माणूस म्हणून ज्या वेळेला तुला कळतील ना त्यावेळेला तुला समजेल की ते माझ्यासाठी किती परफेक्ट आहेत. यावरती आशय म्हणतो, ओके, परफेक्ट हजबंडची परफेक्ट वाईफ, मला याच्यामध्ये काही बोलायचं नाहीये, तुझा हजबंड बेस्ट हजबंड आहे. यावरती मग तो म्हणतो, मी तर खरं तर विचार केला होता की माझ्यासाठी काहीतरी फेवरेट वगैरे जेवण करशील, मी इतक्या दिवसांनी आलोय तर. मुक्ता म्हणते, तेच तर मी तुला सांगते ना, तुला मम्मींनी जेवायला बोलवलंय, छानपैकी जेवणाचा बेत आहे. यावरती मग मात्र आशय म्हणतो, अगं तुला माहिती आहे ना मला काय आवडतं? मला असं वाटलं होतं की मी घरी येणार म्हणून पाणीपुरीचा बेत वगैरे काही केला असेल, मला पाणीपुरी किती आवडते तुला माहिती आहे ना? मुक्ता म्हणते, हो केलाच होता बेत, पण तुम्ही असं धूमकेतूसारखं अचानक उगवणार हे कुठे मला माहिती होतं. म्हणजे तू तर म्हटला होतास की संध्याकाळी येशील ना, म्हणून मी पाणीपुरीचा बेत संध्याकाळी केला होता, मला काय माहिती तू आत्ता येशील ते. यावरती आशय म्हणतो, ते काही नाही, संध्याकाळचा पाणीपुरीचा बेत हा आत्ताच झाला पाहिजे. यावरती मुक्ता सांगते, वेड लागले का? अरे गणपती बाप्पाच्या इथे कोणी पाणीपुरीचा बेत करतं का? त्यावरती आशय म्हणतो, ते काय मला माहित नाही, तू पाणीपुरीचा बेत कर इतकं मात्र नक्की. असं म्हटल्यावरती मुक्ता सांगते, ठीक आहे चल, तुझ्यासाठी खास पाणीपुरीचा मी बेत करते. असं म्हटल्यावरती मग मात्र मुक्ता आणि आशय डायनिंग टेबलच्या इकडे येतात. डायनिंग टेबलवरती बसल्यावरती मुक्ताने जो संध्याकाळचा पाणीपुरीचा बेत केलेला असतो तो बेत घेऊन ती समोर येते. तोपर्यंत इकडे आता चिडलेला सागर आपल्या रूममध्ये येतो आणि का हे चाललंय माझ्यासोबत नेहमी, दरवेळेला हे का होत असतं, शी शी असं म्हणत तो स्वतःवरती चिडतो. आतापर्यंत एक एक पाऊल टाकत इथपर्यंतची मैल मैल गाजलेली आहे, गाठलेली आहे आणि मुक्ताला या सगळ्यामध्ये मनातली गोष्ट सांगण्यापर्यंत पोहोचलोय, तर अचानक हा आशय इकडे काय यायची गरज होती, याला इकडे कडमडायची काय गरज होती असं म्हणत चिडलेला सागर स्वतःवरतीच राग राग करत आता मात्र इकडे रूममध्ये बसलेला असताना त्याचं अंतर्मन त्याच्यासमोर येऊन खदाखदा हसायला लागतं.
सागरला आता कळतच नाही की काय चाललंय. यावरती सागरचं अंतर्मन त्याला सांगायला लागतं, अरे वाईट वाटतं ना तुला, या सगळ्यामध्ये तुला वाईट वाटणं साहजिकच आहे, कारण जी मुक्ता तुझी आत्तापर्यंत काळजी करत होती ती अचानकपणे आशय आल्यामुळे अचानकपणे ती आता त्याची काळजी करायला लागले. म्हणजे काय बोलायचं तरी काय, तुला वाईट वाटणं साहजिकच आहे, पण या सगळ्यामध्ये तुला नुसतं वाईट वाटून चालणार नाही, तर तू त्याच्यापेक्षा कसा ग्रेट आहेस हे तुला कळायला पाहिजे किंवा हे तुला मुक्तासमोर सिद्ध करायला पाहिजे. म्हणजे खरं सांगायचं तर तू तो लिंबू टिंबू आहे आणि तूच या सगळ्यामध्ये मेन आहेस हे त्याला दाखवून द्यायला पाहिजे, नाहीतर नाहीतर मग काही खरं नाही, कळलं का? असं म्हणत मग मात्र इकडे त्याचं अंतर्मन त्याला ही गोष्ट सांगत असतं आणि मग सागर ठरवतो, नाही नाही काहीही झालं तरी आता आपण लिंबू टिंबू राहायचं नाही, कोण लिंबू टिंबू आहे हे ज्याचं त्याला आपण दाखवून द्यायचं म्हणजे द्यायचंच, असा विचार करत आता मात्र सागर बाहेर येतो. तर बाहेर इकडे कॉम्पिटिशन चालू असते आणि ती म्हणजे इकडे आता कॉम्पिटिशन असते पाणीपुरी. सागर आता आपल्या अंतर्मनाचा कौल घेऊन ताबडतोब आलेला असतो इकडे कॉम्पिटिशन करायला. त्याच वेळेला पाहतो तर काय, बाहेर पाणीपुरीचा बेत चालू असतो. इंद्रा सांगत असते, आज खरं तर आपण नैवेद्याचं जेवण केले, आज पाणीपुरी. त्यावरती मुक्ता म्हणते, आशयला पाणीपुरी आवडते ना. तोपर्यंत सागर बाहेर येतो आणि तो विचार करतो, मुक्ता तर मुक्ता, पण माझं सगळं कुटुंब त्या आशयच्या पुढे मागेच फिरतंय, म्हणजे त्याने अशी काय जादू केले जे मुक्ता त्याची समजा मैत्रीण आहे, ती पहिल्यापासून त्याला ओळखते, त्याची काळजी घेते, पण हे माझं कुटुंब सुद्धा माझं कुटुंब सुद्धा त्याच्या इतकं अवतीभोवती करतंय, मला तर काही कळतच नाहीये. आता मात्र ह्याला दाखवायलाच पाहिजे. तोपर्यंत पाणीपुरीचा सगळा स्टॉल मांडला जातो आणि त्यावरती आशय म्हणत असतो, एक लाल रंगाचं फडकं किंवा लाल रंगाचा गमछा वगैरे असं काही असेल ना तर आणा बरं. यावरती मुक्ता म्हणते, कशासाठी लाल रंगाचं फडकं किंवा गमछा तुला कशाला हवे? यावरती आशय म्हणतो, असं कसं, पाणीपुरीच्या भैयाचं फी आपला फील आला पाहिजे की नाही. म्हणजे आता डोक्याला छानपैकी लाल कलरचा फडका बांधतो आणि तुम्ही सांगा कोणाला तिखट पाणीपुरी कोणाला साधी पाणीपुरी तशी तुम्हाला देतो. अशी थट्टा मस्करी चालू असते आणि आता सगळेजण या सगळ्याला एन्जॉय करत असतात. सागरची मात्र चिडचिड होत असते, कसा आहे हा, इतका दुसऱ्यांच्या घरी येऊन फ्रेंडली कसा वागू शकतो, सगळ्यांची थट्टा मस्करी करतोय, सगळ्यांना आपलंसं करून घेतोय. असं म्हणत असताना सागर टेबलावरती येतो. तोपर्यंत सावनी विचार करते, वा काय ह्यांची मैत्री आणि काय ते त्यांचा थाट, असा विचार करत ती बाजूला उभी असते. तोपर्यंत सागर येतो आणि सागरला आता मात्र इकडे मुक्ता आणि इंद्रा सांगते, बघितलंस का आज याला पाणीपुरीचा बेत खायचा आहे. यावरती मुक्ता म्हणते, तुम्हाला माहिती आहे का खूप पाणीपुरी खायचे हे. तितक्यात तिथे सावनी येते आणि आपली स्वतःची ओळख करून देते. सावनी ओळख करून देते आणि आता इकडे त्याच्याकडे पाहते दोघ जण हात मिळवणी करतात. त्यावेळेला इकडे आता लगेचच आशय म्हणतो, मुक्ता ही सागरची एक्स वाईफ आहे ना, मग सागरची एक्स वाईफ इथे काय करती आहे? तितक्यात मुक्ता सांगते, कसं सांगू तुला, अरे म्हणजे सागरचा मोठा मुलगा आहे ना आदित्य, त्याची कस्टडी तिच्याकडे आहे आणि त्यामुळे आदित्यसाठी ही इकडे राहते आहे. यावरती मग मात्र आशय म्हणतो, का ग तुला काही प्रॉब्लेम नाही आहे हिचा? यावरती मुक्ता म्हणते, हे बघ आदित्यसाठी हिने इथे राहिलं तर मला काही प्रॉब्लेम असल्याची गरजच नाहीये, कारण माझा माझ्या नवऱ्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि त्यामुळे ही इथे राहिली काय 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 मला काही फरक पडत नाही. यावरती आशय म्हणतो, कमाल आहे तुझी आणि तुझ्या नवऱ्याची, दोघांची ही खूप मोठी कमाल आहे. असं म्हणत असतानाच इकडे आता दोघं जण हात मिळवणी करून ती निघून जाते. आशाला जरा कमालच वाटते की ही एक्स वाईफ असून सुद्धा इकडे राहते. मुक्ता म्हणते, ते सगळं जाऊ दे, चल तू पाणीपुरीला सुरुवात कर. असं म्हणत मुक्ता त्याला पाणीपुरी देत असताना सागर येतो आणि काय चक्क पाणीपुरीची इथे खाण्याची हे चालले वाटते. यावरती आशय म्हणतो, या तुम्ही पण बसा, आपण तर कॉम्पिटिशन करूया. यावरती सागर म्हणतो, मला काही पाणीपुरी आवडत नाही. यावरती आशय म्हणायला लागतो, अरे बाप रे, तुम्हाला पाणीपुरी आवडत नाही आणि ती पण मुक्ताच्या हातची? अहो मुक्ताच्या हातची पाणीपुरी म्हणजे, असं म्हणत तो एक फ्लाइंग किस मुक्ताकडे देतो. आता मात्र सागर आणि मुक्ता त्याच्याकडे पाहायला बस लागतात. मुक्ता त्याच्याकडे डोळे मोठे करते आणि रागा रागाने, तू गप्प बस बरं, तोंड बंद करून खायला लाग, ही अशी बडबड बडबड करत बसू नकोस, पाणीपुरी खाऊन घे, असं म्हणत त्याला पाणीपुरी खाण्यासाठी आता ते सगळं मटेरियल वाढत असते आणि तुझी तुझी पाणीपुरी करून खा असं म्हणत असते. सागर म्हणत असतो, अच्छा पाणीपुरी. यावरती मुक्ता म्हणते, सागर तुम्हाला माहिती आहे का, ज्या वेळेला आम्ही कॉलेजला होतो ना, याला पाणीपुरीची इतकी क्रेज होती ना, कधीही कुठेही गेला की बेट लावली, कधीही कुठे गेला की काही हे असेल तर ह्याचं गिफ्ट म्हणजे पाणीपुरी, आणि जर हा हरला तर प्रत्येक जण पुढचा खाईल त्या पाणीपुरीचे पैसे हा देणार, आणि हा जिंकला तर याच्या पाणीपुरीचे पैसे समोरच्यांनी द्यायचे. म्हणजे ह्याचं पाणीपुरीशिवाय पानच हलायचं नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये ह्याला पाणीपुरीच लागायची, पाणीपुरीच लागायची. असं म्हणत मुक्ता आता कॉलेजच्या गोष्टी सांगत असते आणि मुक्ता सांगायची, बारा बारा प्लेट तिखट पाणीपुरी हा खायचा. आम्हाला सगळ्यांना प्रश्न पडायचा की इतकी तिखट पाणीपुरी हा कसा खाऊ शकतो. यावरती सागर म्हणतो, त्यात काय मोठं, चला होऊन जातो दोन दोन हात, मी सुद्धा खातो, बघूया कोण जास्त पाणीपुरी खातंय. मुक्ता सागरला थांबवते, कारण मुळात सागरला पाणीपुरी आवडत नसते, त्याला तिखटचा त्रास होत असतो. तिखट जरा जरी खाल्लं तरी सागरला होणारा त्रास मुक्ताला कळत असतो. त्यामुळे मुक्ता म्हणते, सागर काही गरज नाहीये, अजिबात गरज नाहीये, ही पाणीपुरीची काही स्पर्धा नाहीये. यावरती सागर म्हणतो, नाहीये ना, मग आपण ह्याला स्पर्धा बनवूया, आता बघूयाच कोण जास्तीत जास्त पाणीपुरी खाऊ शकतं ते. असं म्हणत सागर हट्टाला पेटतो, त्याच्या इगोवरती आलेलं असतं.
त्यावरती इकडे आता अजून चिडवत आशय म्हणतो, जमेल का तुम्हाला, कारण मला पाणीपुरी खाण्याचा एक्सपिरियन्स आहे, तुम्हाला तर पाणीपुरी आवडत पण नाही. सागर म्हणतो जमेल की, बघूया की आता कोण लिंबू टिंबू आहे ते, असं म्हणत सागर या सगळ्यामध्ये जोरात जोरात आता कॉम्पिटिशनला एंट्री करतो. मुक्ता थांबवण्याचा प्रयत्न करत असते पण सागर ऐकायला तयारच नसतो. कॉम्पिटिशन होणार म्हणजे होणार. मुक्ता आपल्या परीने समजवत असते, कारण नंतर होणारा त्रास तिला दिसत असतो, नंतर सागरला किती त्रास होईल हे तिला कळत असतं. मग मुक्ता आता इकडे इंद्रा, स्वाती सगळ्यांना आवाज देते, मम्मी हे बघा पाणीपुरी, तिखट पाणीपुरी खाण्याची कॉम्पिटिशन करतायत असं म्हणत मुक्ता सागरला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण सागर ऐकायला तयार नसतो. मग इकडे आता इंद्रा येते, सागऱ्या हे काय करायची गरज नाहीये, तुला सहन होत नाही त्या गोष्टी तू का करत आहेस, अजिबात काही करू नको असं म्हणत त्याला थांबवते. कोमल म्हणते, दादूस खरंच सांगते या सगळ्यामध्ये तुला खूप त्रास होईल, नको खाऊस ती पाणीपुरी. सगळेच जण समजवतात. आता मात्र स्वाती पण सांगायला लागते, लकी येतो, सगळे येतात पण ऐकायला तयार नसतो सागर. मुक्ता मला सुद्धा पाणीपुरीची प्लेट लावा असं तो मुक्ताला सांगतो. आता मुक्ताचा नाईलाज होतो, इतकं सगळं समजावून सुद्धा सागरला जर का ऐकायचं नाही तर काय करणार. मग इकडे आता आशयला अजून जोर येतो, तिखट पाणीपुरी खाण्याची कॉम्पिटिशन झालीच पाहिजे असं म्हणत आशय आता पाणीपुरी खायला लागतो. एक एक करत मुद्दाम सागरला चिडवत तिखट तिखट पाणीपुरी, तिखट तिखट पाणीपुरी तो आता खायला लागतो. इकडे सागर सुद्धा एक पाणीपुरी घेऊन तोंडात टाकणार, तितक्यात तिथे येतात ते म्हणजे आदित्य आणि सई. आदित्य सईला या सगळ्यामध्ये खूप मोठी गंमतच वाटायला लागते. आदित्य म्हणतो, पप्पा काय चाललंय हे सगळं, आम्ही सुद्धा पाणीपुरी खाऊ का? त्यावरती सई म्हणते, हो पप्पा आम्ही सुद्धा पाणीपुरी खाणार असं म्हणत ते दोघं जण आता इकडे सागरच्या इथे पाणीपुरी खाण्यासाठी येतात. सागर हात करून थांबा, कोणीही पाणीपुरी खायला येणार नाही. सगळ्यात पहिले स्पर्धा होणार आहे ती म्हणजे तुझ्या मम्माचे मुक्ताईचे बेस्ट फ्रेंड आणि माझ्यामध्ये. या कॉम्पिटिशनमध्ये जो कोणी जिंकेल ना त्यानेच मग नंतर जिंकून झाली स्पर्धा की त्यानंतर तुम्ही पाणीपुरी खायची, आत्ता कुणालाही पाणीपुरी खायला मिळणार नाही. सागर इतका का पेटलाय मुक्ताला काही कळतच नाहीये. आणि त्यावरती सई म्हणते, ये पप्पा कॉम्पिटिशन, आम्हाला माहिती आहे तुम्हीच कॉम्पिटिशन जिंकणार, ये पप्पा ये असं म्हणत आता इकडे आदित्य आणि सगी सई दोघेही सागरला चिअरअप करायला लागतात. दोघेही पप्पा जिंकणार पप्पा जिंकणार असं म्हणत आरडाओरडा करतात. इकडे आशय खात असतो, तिकडे सागर खात असतो. आशय सराईताप्रमाणे खात असतो, ऍक्टिंग तरी तशी करत असतो, पण सागरला ते खाताना त्रास होतोय हे मुक्ताला दिसत असतं. आणि ती सागरला बास करा सागर, जिथपर्यंत तुम्हाला शक्य होतं तोपर्यंत खाल्लेत, आता नका खाऊ असं म्हणत त्याच्या तब्येतीपोटी किंवा तब्येतीच्या काळजीपोटी ती थांबवण्याचा प्रयत्न करते. पण सागरला तब्येतीची नाही तर सध्या इगोची पडलेली असते. एकावर एक एकावर एक तिखट पाणीपुरी दाबून बोटाने आत ढकलत ढकलत तो खात असतो. इंद्राला त्याची ही अवस्था समजत असते. इंद्रा सांगत असते, सागऱ्या अरे नको खाऊस, उठ सागऱ्या, बास कर, आपल्याला काय कॉम्पिटिशन जिंकायचे, तुझं पोट खराब झालं, पोट दुखायला लागलं तिखटाने अजून काही त्रास झाला तुला कळतंय का? बंद कर हे सगळं, असं म्हणत इंद्रा आता सागरला ओरडत असते. पण सागर अजिबात हार मानत नसतो. ठसका जातो, पाणी पितो, परत ठसका जातो, परत पाणी पितो, नाका तोंडातून जाळ निघायला लागतो, पण सागर हारायला तयार नसतो. इकडे आता दोघ जण कॉम्पिटिशन चालू असते, दोघं पुऱ्या खातायत खातायत. सागरला एका पॉइंटला अगदी सॅच्युरेशन पॉइंट येतो आणि सागर त्या पॉइंटला थांबतो. नाक लाल, तोंड लाल, डोळ लाल, डोळे लाल, डोळ्यातनं पाणी येतंय. आणि आता इकडे चिडवत चिडवत आशय त्याला मस्तपैकी आपण नॉर्मली पाणीपुरी खातोय असं दाखवत असतो. त्रास आशयला पण होत असतो, पण तो काही दाखवायला तयार नसतो, कारण इतके दिवस आता मात्र इंडियाच्या बाहेर राहिलेला आशयला तिखट पाणीपुरी खाण्याची सवय नसते. इतक्या वर्षामध्ये ही मोडलेली सवय आणि अचानकपणे असा इतका अटॅक झालेला पोटावरती तो त्याला पण सहन होत नसतो. पण आता कॉम्पिटिशन आहे, सागरला कसं दाखवायचं की आपल्याला त्रास होतोय, म्हणून दोघंही जण आपापला त्रास लपवत आता मात्र पाणीपुरीवरती पाणीपुरी, पाणीपुरीवरती पाणीपुरी खातच असतात. सागर एका पॉइंटला येऊन थांबतो आणि त्यावेळेला सागरच्या नाकातोंडातून पाणी आल्यामुळे मुक्ता त्याची पाणीपुरी बाजूला करते आणि बास करा सागर, आता पाणीपुरी खाऊ नका असं म्हणायला लागते. सागरला ठसका जातो, तो डायरेक्ट आत जायला लागतो. तोपर्यंत इकडे त्याच्यापेक्षा जास्त दोन पाणीपुऱ्या खाऊन आशय म्हणतो, मी जिंकलो, मी जिंकलो, मी जिंकलो, मी अजूनही खाऊ शकतो जर सागर खाऊ शकणार असेल तर. पण सागरने ऑलरेडी हात वरती केलेले असतात, त्याला याच्यापेक्षा एकही पाणीपुरी एक्स्ट्राची खाणं शक्य नसतं. फायनली सागर चिडतो आणि रागारागात आत निघून जातो. सागर निघून गेल्यावर तिकडे आशय कॉम्पिटिशन जिंकलेला असतो, पण ही गोष्ट मात्र इकडे आता सई आणि आदित्य या दोघांना काही आवडत नाही. आणि आता इकडे आदित्य म्हणतो, असं कसं, पप्पा कशी काय कॉम्पिटिशन हरू शकतात, पप्पा तर कॉम्पिटिशन जिंकायला पाहिजे. जसं प्रत्येक मुलांना आपले वडील हिरो वाटतात, आपल्याच वडिलांनी जिंकावं असं वाटतं, असं वाटत असतं, त्याचप्रमाणे सई आणि आदित्यला या काकांच्याकडून बाबांनी हरणं किंवा डॅडांनी हरणं, पप्पाने हरणं हे मान्यच नसतं. मग मुक्ताई समजवते, कळतंय का तुम्हाला, हिरो हा नेहमी हिरोच असतो आणि हिरो काय दरवेळेला जिंकलाच पाहिजे असं असतं का? मला एक गोष्ट सांगा, कधीतरी हिरो सुद्धा हरूच शकतो ना, आणि दोन पावलं हरल्यावर तिचा आपण चार पावलं पुढे जोमाने जाऊ शकतो की नाही सांगा बरं. त्यामुळे आत्ता पप्पांना जिंकले नसतील ना तर त्यांना गरज कसली आहे माहितीये का, तुमच्या प्रेमाची, आपुलकीची, मायेची. तुम्ही प्रेमाने, आपुलकी, मायेने त्यांना जाऊन चौकशी करा, त्यांना विचारा की पप्पा तुम्हाला त्रास होतोय का, याची त्यांना जास्त गरज आहे. आत्ता जर का त्यांना वाटलं की तुम्ही त्यांच्याशी म्हणजे व्यवस्थित वागत नाही आहात, तुम्हाला वाईट वाटलंय की ते कॉम्पिटिशन हरलेत, तर त्यांना त्रास होईल की नाही, या कारणासाठी तुम्ही त्यांच्याकडे जा, त्यांना विचारा की ते कसे आहेत, त्यांना तुमच्या प्रेमाची गरज आहे. असं म्हणत मुक्ता आता या दोघांना समजवते की काहीही करून तुमच्या पप्पांना तुमच्या प्रेमाची गरज आहे, तुम्ही जा.
म्हणून मग दोघं जण या सगळ्या कारणास्तव तिकडे आता सागरला विचारायला जातात. तोपर्यंत आशय चेहऱ्यावरती हसू कायम ठेवून असतो, तो आपल्याला होणारा त्रास काही दाखवायला तयार नसतो. पण मुक्ताला माहिती असतं की याच्या सुद्धा पोटामध्ये चांगलीच गडबड चालू आहे. मग सई आणि आदित्य सागरला चिअरअप करण्यासाठी त्याच्या रूममध्ये येतात. तोपर्यंत इकडे आता इंद्रा सांगत असते, मुक्ता आपण सगळ्यांनी पण जेवायचं आहे ना? यावर ते मुक्ता सांगत असते, आशय काय गरज होती रे तुला इतका आगाऊपणा करायची आणि इतकं पुढे पुढे करायची, सागरला इतकं कमीपणा द्यायची? जे काही झालं ना ते मला काही आवडलेलं नाहीये, तुझं हे वागणंच मुळात मला आवडलं नाही. कसली कॉम्पिटिशन, कसली स्पर्धा, तू हरला असतास तर काय बिघडलं असतं? यावरती आशय म्हणतो, हे बरं आहे, तुझा नवरा जिंकला नाही तर तू माझ्यावरती अशी चिडणार का? मी जिंकलोय त्याचं काहीच नाहीये तुला, तुला बक्षीस वगैरे देण्याचं मला काही पडलेलं नाहीये, पण तुझा नवरा हरला ना म्हणून तू माझ्यावरती चिडणार का? यावरती आता इकडे मुक्ता म्हणते, तुझं काय लहान मुलासारखं चाललंय, जिंकणं हरणं आणि बक्षीस, तुला दिसलं ना सागरला किती त्रास होतोय ते? असं म्हणत मुक्ता आता इकडे सागरला पाहण्यासाठी आत यायला लागते. तोपर्यंत इकडे आता आशयचं पण पोट दुखायला लागतं, पण मुक्ता त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करते आणि इकडे आता सागरला भेटायला रूममध्ये येते. तोपर्यंत सागरची अवस्था एकदम बिकट असते. कुणी सांगितलेलं हे सगळं करायला, कोण बोललेलं तुला हे सगळं कर, काय गरज होती तुला हे सगळं करायची, असं स्वतःलाच दोष देत पोट पकडून सागर बसलेला असतो. स्वतःवरती चिडचिड करत असतो, का हे मी केलं, का ते मी केलं, असं म्हणत स्वतःला चिडचिड करत असताना इकडे आता सई आणि आदित्य आल्यावरती मग मात्र मला काही होतच नाही, मी एकदम पद्धतशीर आहे अशा आविर्भावामध्ये सागर अगदी पायावरती पाय टाकून मी एकदम नॉर्मल आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करत असताना तिकडे सई आणि आदित्य येतात. पप्पा तुम्हाला त्रास होतोय का, पप्पा तुम्हाला त्रास होतोय का, असं दोघं जण विचारतात. त्यावेळेला सागर म्हणतो, त्रास नाही रे, ते काय झालं अचानकपणे नाकामध्ये गेलं ना त्यामुळे ठसका लागला म्हणून मी जास्त खाऊ शकलो नसतं, नाहीतर काय तो जिंकला असता काय माझ्या पुढे. यावरती आदित्य म्हणतो, पप्पा तुमची तब्येत आमच्यासाठी जास्त महत्वाची आहे, तुम्ही व्यवस्थित आहात ना, हरणं जिंकणं काही महत्वाचं नाहीये. सई म्हणते, हो पप्पा तू ठीक आहेस ना, तुला पाणी आणू का, तुला मध आणून देऊ का? सागर म्हणतो, नाही नाही मी एकदम व्यवस्थित आहे, तुम्ही दोघांनी माझी काही काळजी करू नका, तुम्ही जा बरं खेळायला. असं म्हणत सागर आता दोन मुलांच्या समोर डोळ्यात पाणी न आणता ताठपणे उभा राहून आपल्याला काहीच झालं नाही असं दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. मग दोघं जण बाहेर गेल्यावरती आता पुन्हा एकदा सागर आपल्या पोटाला हात धरून वेडा वाकडा होत असताना मुक्ता येते. मुक्ता आल्यावरती परत ताठ, मला काही झालंच नाही. मुक्ता म्हणते, तुम्हाला ही नाटकं करायची काही गरज नाही. सागर म्हणतो, नाटकं कसली नाटकं, मला खरंच काही झालेलं नाहीये, मला काहीही नाही, I am fine, I am okay, बघा एकदम ओके, असं म्हणत तो ऍक्टिंग करायला लागतो. मुक्ता म्हणते, ते सगळं जाऊ दे, मला दिसतंय तुम्ही किती फाईन आणि किती ओके आहात ते, ते सगळं जाऊ दे, तुम्ही तुमच्यासाठी गोळी आणलेली आहे, इतकं तिखट खाऊन तुम्हाला त्रास होतोय ना तर ही गोळी घ्या, याच्याने जरा बरं वाटेल आणि नंतर सुद्धा त्रास होणार नाही.
सागर म्हणतो नाही नाही, मला खरंच काही झालेलं नाहीये, मला नको गोळी, मला कशाला गोळी, मला कशाला हे, असं तो आता वरवरती बोलण्याचा प्रयत्न करतो. मुक्ता म्हणते सागर माझं ऐका, तुम्ही ही पहिली गोळी घ्या बरं, हे बघा असा हट्टीपणा करू नका, ही गोळी घ्या असं म्हणत मुक्ता त्याच्या मागे लहान मुलासारखं गोळी घ्या गोळी घ्या असं लागलेली असते आणि सागर लहान मुलासारखंच मला गोळी नको नको म्हणून हट्ट करतो. मुक्ता त्याला म्हणते ऐका तरी. सागर एका पॉइंटला म्हणतो मला नको गोळी, मी म्हटले ना तुम्हाला. यावरती मुक्ता विचार करते काय बोलू ह्यांना, म्हणजे किती समजावून सांगू, काहीच कळत नाहीये. सागर नको नको म्हणत असतो. मग रागाने मुक्ता तसंच गोळ्यांचं पॅकेट आणि हातामध्ये पाण्याचा ग्लास आणि गोळी घेऊन निघून जाते. सागरला ती समजवण्याचा प्रयत्न करत असते पण सागर काही ऐकायला तयार नसतो. मला एकदम बरं वाटते, गोळीची गरज नाही, हे नाही ते नाही, आणि तो बसतो. मग मुक्ता निघून गेल्यावर ती सागर इकडे तिकडे पाहतो, कुठे गोळी ठेवले का, गोळी ठेवली असेल तर पटकन एक दोन गोळ्या मी घेऊन टाकेन, पण कुठे गोळ्यांचं पॉकेट, म्हणजे आता ह्या गोळ्यांचं पॉकेट पण घेऊन गेल्या. किमान इथे गोळ्यांचं पॉकेट ठेवलं असतं तर मी गोळी तरी घेतली असती. इतकी साधी सोपी गोष्ट ह्यांना कळत नाही का, काय ह्यांना म्हणावं तरी काय. नाही नाही, कुठे गेल्या ह्या, बघू दे मला, कुठे गोळ्यांचं पॉकेट ठेवलंय, असं म्हणत सागर आता मुक्ताच्या मागोमाग बाहेर येतो. तर इकडे मुक्ता आता गोळ्यांचं पॅकेट, पाण्याचा ग्लास आणि तीच हातात काढलेली गोळी घेऊन आशयजवळ आलेली असते. आणि झालं, तुझी नाटकं करून झाली सगळी, काय गरज होती का मी किती स्ट्रॉंग आहे, मी कसा आहे, मी असा आहे सांगण्याची. अरे आपल्याला नाही झेपत तर नाही खावं ना. म्हणजे इतके वर्ष अमेरिकेत राहिलायस, इतके वर्षामध्ये तुला एक साधी इंडियन पाणीपुरी खाण्याची सवय नाहीये आणि इतक्या पाणीपुऱ्या तू खाणार, सिरियसली, म्हणजे तुला लाजच वाटत नाहीये का कॉम्पिटिशन करायला. यावरती आशय म्हणतो मला काय माहिती, मला त्रास नाही होणार ते. मग मात्र आता इकडे सागर येतो आणि त्याला बरं वाटतं, चला म्हणजे ज्या पद्धतीने मला त्रास होतोय त्या पद्धतीने याला पण त्रास होतोय आणि मुक्ता याला पण ओरडतायत. मुक्ता सांगत असते जी गोष्ट आपल्याला झेपत नाही त्याचा दिखावा करण्याची काय गरज आहे आशय, असं म्हणत मुक्ता त्याला बडबडते. आशय म्हणतो नाही नाही, खरंच मला खूप त्रास झालाय आणि मला वाटलं पण नव्हतं की मला इतका त्रास होईल, सिरियसली मला खरंच खूप त्रास झालाय. आता इकडे सागरला बरं वाटतं, बरं झालं, याला असंच पाहिजे, मला हे करतोय काय, याला अशीच शिक्षा झाली पाहिजे, असं म्हणत सागर स्वतःशीच खूप खुश झालेला असतो. आणि फायनली मुक्ता इकडे आशयला गोळी देते, आशय ती गोळी घेतो आणि सागरचं पोट थंड होतं. पण इकडे घडलेला प्रकार हा वेगळाच असतो. इकडे ज्या वेळेला स्वाती म्हणजे आता आरतीच्या प्रेग्नन्सीचं कन्फर्म झालेलं असतं तर मुक्ताला कळतं की लकीने लकीच हा सगळ्याचा मास्टर माइंड आहे किंवा लकीच त्या मुलाचा बाप आहे. मग मुक्ता सांगते लकीने आरतीला प्रेग्नेंट केलंय आणि आता तो हात झटकतोय. यावरती लकी म्हणतो नाही दादूच, वहिनी खोटं बोलते, मी असं काहीही केलेलं नाहीये, वहिनी त्या आरतीचं सगळं हे माझ्या माथी फोडण्याचा प्रयत्न करते. मग आगीत तेल ओतण्यासाठी इकडे आता सावनी येते. इकडे आरतीच्या बाजूने मुक्ता ठाम उभी असते, आरतीला ती सपोर्ट करते. सावनी म्हणते एका बाहेरच्या व्यक्तीसाठी घरच्या व्यक्तीवरती आरोप, सिरियसली सागर ही तुझी बायको? यावरती मुक्ता सांगते आरती खोटं बोलत नाहीये, सागर म्हणतो मग माझा सुद्धा भाऊ खोटं बोलत नाहीये, थांबा तुम्ही, माझ्या भावावरती आरोप करू नका, जर चूक केली असती आणि कबूल केली असती. यावरती मुक्ता सांगते लकी दोषी आहे आणि आरती निर्दोष हे मी सिद्ध करून राहणारच, काहीही झालं तरी मी आरतीला न्याय मिळवून देणार आणि आरती किती खरी आहे हे करून दाखवणार म्हणजे दाखवणारच. आता मुक्ता कसं सिद्ध करणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.